नमस्कार, माझं नाव सुप्रिया चव्हाण. मी प्रभाग क्रमांक 6मधून मतदार आहे. मी सुहास प्रकाश चव्हाण यांना मतदान करावं असं विनंती करते सगळ्यांना, कारण का आपल्या एरियामध्ये पाण्याचे, लाईटीचे, रस्त्याचे, महिला सेफ्टीचे हे मोठे विषय आहेत जे सुहास प्रकाश चव्हाण आपल्याला मदत करतील ह्या सगळ्या गोष्टी सॉल्व्ह करायला. सो मी त्यांना मत द्या, बहुमताने विजयी करा ही विनंती करते सगळ्या मतदारांना. नवीन चेहरा आहे तर मला वाटतं की तेवढ्याच उमेदीने ते काम करतील. इथे रस्त्याचा आणि ड्रेनेजचा मुख्य प्रश्न आहे, तर मला वाटतं हे आपल्याला ते प्रश्न सॉल्व्ह करण्यात मदत करतील, तर मला वाटतं त्यांना आपण मतदान करावं.
क्रमांक 6मधून सुहास प्रकाश चव्हाण हे उमेदवार उभे आहेत आणि माझ्या मते ते एक धडाडीचे कार्यकर्ते आहेतच, त्याचप्रमाणे म्हणजे काम करणारे आहेत. त्यातून नवीन लोकांना संधी मिळावी म्हणून मी सजेस्ट करेल की मतदारांनी बहुमताने त्यांना विजयी करावं हीच अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे आढळराव किंवा वळसे पाटील यांच्याकडनं निधी उपलब्ध करण्यात ते लोकांना सहकार्य करतील आणि लोकांच्या ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्यात मदत करतील.
राष्ट्रवादी आणि भाजपा म्हणजे भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून उमेदवार आहेत सुहास प्रकाश चव्हाण, यांचं चिन्ह आहे कमळ. तरी माननीय श्री दिलीपराव वळसे पाटील साहेब आणि शिवाजीराव आढळराव पाटील तसेच भाजपाचे सर्व कार्यकर्ते यांनी सुहास प्रकाश चव्हाणवर मोठी जबाबदारी दिली आहे. पण त्यांचा दांडगा जनसंपर्क आणि त्यांना गरिबांचं खूप खूप त्यांना सहकार्य असतं गरिबांना आणि त्यांची गरिबांना मदत करण्याची इच्छा असते आणि ह्या प्रभागातले प्रश्न नक्कीच ते सोडवतील. त्यांना कैलासवासी सीताबाई दत्तात्रय चव्हाण त्यांच्या आजी यांचा वसा आणि वारसा आहे. तसेच त्यांचे सासरे श्रीयुत रंगनाथ नाना थोरात यांचा देखील त्यांना खूप मोठा सपोर्ट आहे आणि ते नक्कीच विजयी होतील अशी खात्री बाळगतो आणि सर्व मतदारांना आव्हान करतो, माननीय श्री सुहास प्रकाश चव्हाण यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावे अशी विनंती करते.